याम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनुभिः व्यशेम देवहितं यदायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न साक्षो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांतिः.
या श्री चिंतामणीच्या मंदिरातून आलात वाटतं.
हो, अभिषेक झाला. वहिनी म्हणाल्या आपल्याला तीर्थ देऊन या.
द्या.
श्रीमंत यांचं पठण चांगलं आहे हो. मंत्रोच्चारी अगदी स्पष्ट.
ते ठीक आहे, पण आता पूजा अर्चेचं सुख त्यांना फार काळ भोगता यायचं नाही.
श्रीमंत,
आता लवकरच ते पेशवे होतील. तो त्यांचा धर्म त्यांनी ध्यानात घ्यावयास हवा.
दादा, तुम्ही नाही तर पेशवे पदाचं काय करायचं?
अरे, मरण तर अटळच आहे बाबा. हा सृष्टीचा नियम आहे. आम्ही पेशवे झालो तेव्हा तुमच्यासारखेच लहान वयाचे होतो. या 11 वर्षात अविश्रांतपणे या दौलतीसाठी झगडलो, झिजलो, उदंड यश पाहिलं. ते यश, ते समाधान तुम्ही मिळवा.
त्याची चिंता नसावी श्रीमंत. रावसाहेब दप्तरी दरवेश आहेत. आपल्या हाताखाली त्यांनी मोहिमा पाहिल्या आहेत.
तेवढं पुरत नाही इच्छाराम. राज्यकर्त्यांच्या ठाई यशापेक्षा पराजय सोसण्याची ताकद लागते.
श्रीमंत, आपण उठू नये.
इच्छारामा, कळ आली रे.
श्रीमंत, आपण विश्रांती घ्यावी. मी वैद्यांना.
नको नको नको, ही नुकती सुरुवात आहे. काल वैद्यांनी त्यांच्या हाती राहिलं नसल्याचं सांगितलं आहे.
श्रीमंत,
आम्हाला त्याचं काही वाटलं नाही. आम्ही त्यांना एकच प्रार्थना केली, तो क्षण येईल तेव्हा येऊ, अंतकाळी श्री गजाननाचे नाव घ्यायला वाचा मात्र शुद्ध हवी.
श्रीमंत, आपण निदान बसावं.
नको नको, उभं राहिलं की कळ सोसवते. आता ही नुकती सुरुवात आहे. ही वेदना अशीच वाढत जाते.
श्रीमंत,
तडफडण्याखेरीज आमच्या हाती काहीही राहत नाही. त्याचमुळे या वेदनेची भारी भीती वाटते.
श्रीमंत,
वेदनेची नव्हे, पण नको त्यांच्या समोर आमची असहाय्यता प्रगटते त्याची लाज वाटते. गजानना.
इच्छा रामा, एक इच्छा व्यक्त केली तर पुरी करशील?
आज्ञा श्रीमंत.
आम्हाला वचन हवं, शपथ हवी.
पण श्रीमंत,
पण कसला पण काढलास? अरे निष्ठावंत ना तुम्ही.
आमच्या निष्ठेबद्दल शंका नसावी. आज्ञा करावी श्रीमंत.
खरं?
वचनबद्ध आहे श्रीमंत.
तुम्ही कपडे बदलून घ्या. इच्छा रामा, मला खंजीर हवा.
खंजीर?
हो इच्छा रामा, मला खंजीर दे. या वेदना आता मला सोसवत नाहीत रे.
श्रीमंत,
इच्छा रामा, अरे उभा कर, मला खंजीर हवा.
श्रीमंत क्षमा असावी. आत्महत्या हे पाप आहे.
मूर्खा, मूर्खा, ही आत्महत्या नाही, हे आत्मसमर्पण आहे. या पराक्रमी पेशव्याला असह्यपणे भूमीवर तडफडताना कोणी पाहू नये, त्याचा आक्रोश कोणी ऐकू नये, म्हणून मला खंजीर दे. आजवर आम्ही कोणापुढे हात पसरला नाही. आम्ही तुझ्या पुढे हात पसरतोय, भीक मागतोय. आम्हाला सत्वर खंजीर दे. दिलेलं वचन मोडतोस, खोटी शपथ घेतोस. बोल, बोलत का नाहीस? अशी जुबान उघडायची नाही तुझी. कोण आहे तिकडे? आसूड घेऊन ये लवकर. इच्छा रामा, माझा अंत पाहू नको, मला खंजीर दे. बघतोस काय? त्याला फोडून काढ. आमची आज्ञा उल्लंघन एवढं सोपं नाही. उचल आसूड.
श्रीमंत, श्रीमंत,
थांबलास का? थांब थांब, आता मीच.
श्रीमंत,
शास्त्री बुवा,
श्रीमंत क्षमा असावी. आपला हात धरण्याचा अधिकार आमचा नव्हे.
क्षमा? आमचा हात धरलात ही अमर्यादा.
पण इच्छाराम पंतांचा अपराध?
भावी वेदनेच्या भीतीने आम्ही खंजीर मागवला आणि त्यांनी तो दिला नाही हाच.
श्रीमंत, आपण खंजीर मागवला तो आत्महत्येसाठी?
हो, आता सोसवत नाही. मृत्यूचं भय आम्हाला नाही, पण त्याच्या येण्यातील हा संथपणा, ही दिरंगाई, हे क्लेश नको नको वाटत. इच्छा रामा, अंतकाळी विश्वासाची भरवशाची माणसं म्हणून जवळ केलेले तुम्ही, तुमचं वय अधिकार लक्षात न घेता आम्ही तुमच्यावर हात टाकला. क्षमा मागायला देखील.
श्रीमंत, श्रीमंत, डोळ्यात अश्रू आणू नये. आपल्या सेवेसाठी वाहिलेली कुडी आपल्या सेवेतच खर्ची पडली तर समाधान वाटेल.
इच्छा रामा.
श्रीमंत.
शास्त्री बुवा.
श्रीमंत,
एवढी एकच चिंता आमच्या मनात वावरत होती. नारायणाचं वय लहान, स्वभाव संतापी. ते आणि काका दोघेही सारखेच. पानिपतच्या पराभवानंतर नुकतीच दौलत बळ घेते आहे. शास्त्री बुवा, नारायणाला आपला म्हणा.
जशी आज्ञा श्रीमंत.
मला वचन हवंय.
श्रीमंत, आपण विश्रांती घ्यावी.
नारायणा, ऐकलंस ना? फार मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे. हवं त्यांना दुखवा, पण काकांना दुखवू नका. त्यांचा अविवेक तुम्हाला सोसता येणार नाही.
श्रीमंत,
नाना, काय झालं?
श्रीमंत, आपल्या आज्ञेनुसार दादासाहेबांना नजर कैदेतून मोकळं करताच त्यांनी गैरसमज करून घेतला. हजार गारदी गोळा करून त्या शिबंदीसह दादासाहेब इकडे यायला निघाले.
काय सांगता?
हो, त्याची खबर लागताच क्षणाचाही अवधी न घेता मी पुढे आलो. साऱ्या छावणीला सज्ज राहण्याची ताकीद दिली आहे.
हरामखोर, ही हिंमत! नाना, छावणीला सावधगिरीचा इशारा देऊ नका. थेऊरच्या परिसरात जे चालून येतील त्यांची सर्रास कत्तल उडवा म्हणावं.
नारायणराव, अद्याप तुम्ही पेशवे झालेले नाही. आम्ही आहोत इथं.
दादासाहेब, क्षमा असावी. आम्ही
कसलाही प्रसंग आला तरी व्यक्तीच्या मोहात पडून दौलतीकडे दुर्लक्ष करू नका. नाना, असेच जा, छावणीला सावध करा. काका गारद्यांसह सुखरूप आत येऊ देत. ते आत येतात चुपचापपणे सारे थेऊर वेढा. मंदिराबाहेर कडक नजर ठेवा. नारायणा, काका येत आहेत, त्यांच्या स्वागताला जा. पाहिलं, अंतकाळी कटुता न राहावी म्हणून काकांना नजर कैदेतून मोकळं केलं. त्या उपकाराची फेड ते अशी करत आहेत.
श्रीमंत, आपण गाफील राहू नये, सावध असावे.
सावध कुणापासून? स्वतःच्या काकांपासून? शत्रूचा अभय आणि स्वकीयांची भीती यासारखी लज्जेची गोष्ट ती कोणती?
ढेरे, या महालाबाहेर कोणीही जिवंत राहणार नाही. बाहेर जाऊ नका. माधवा,
या काका, आपलीच वाट पाहत होतो.
आम्ही एकटे आलो नाही, आमच्या संगती हजार गारद्यांची सोबत आहे.
तेही समजलं.
आता तेवढं समजून भागणार नाही, खूप समजून घ्यावं लागेल. तुमच्या पातकांचा गडा भरला माधवराव.
पातक आणि आमचं,
काकाचा अधिकार ध्यानी न घेता उतावळपणे पेशवे बनला. आमचं बळ न तोलता आम्हाला नजरकैद केलं. आज त्याचा पुरा सोक्षमोक्ष लागेल.
आणि त्यासाठी नागव्या तलवारीने महालात आलं.
माधवा, त्या राघो भरारीची तलवार जेव्हा म्यानाबाहेर पडते तेव्हा रक्त प्यायल्याखेरीज ती म्यान होत नाही.
मग थांबलात का? हा माधव तुमच्या समोर उभा आहे. बेलाशक ती तलवार चालवा.
दादासाहेब, आपण श्रीमंतांचे काका, वयानं मानानं मोठे, आपणासारख्या पराक्रमी पुरुषांना असं वागून अपकीर्तीचा धनी होऊ नये.
कोण? रामशास्त्री? बाजूला हो. आणि राज्याचे न्यायाधीश असं हे समजत असतील.
दादासाहेब, आम्हाला हवा तो बोल लावा, बेशक आमची गर्दन मारा, पण संतापाच्या भरात अविवेकाची पावलं टाकू नका. दादासाहेब, वेळ कोणची हे तरी ध्यानी घ्या.
कसली वेळ?
श्रीमंतांची प्रकृती विकोपाला गेली आहे. वैद्यांनी सारी आशा सोडली आहे. अशा वेळी आपल्या भेटीसाठी डोळ्यात प्राण आणून वाट पाहत असता तळपत्या तलवारीनिशी यावं, सुखानं मरू सुद्धा देऊ नये.
त्यांच्या कर्माची फळं, त्याला आम्ही काय करणार?
शास्त्री बुवा, त्यांची वाट सोडा. काका, उचला ती तलवार. तुमच्या हातून मृत्यू आला तर समाधानच आहे.
<laughs> कुठे सापडले हे?
देवळाच्या मागून पळून जात होते.
खबरदार खोटं बोलला तर. पळून जाता येऊ नये म्हणून देवळाच्या मागून.
नारायणराव, बोलू नका.
काय झालं? काय चाललंय?
दादासाहेब, मुकाट्यानं तलवार म्यान करा, त्यात आपलं हित आहे.
आमचं हित?
खेळ संपलाय दादासाहेब. नुसत्या तलवारी गाजवून पेशवे होत नसतात. पेशवे होणाऱ्याच्या ठाई मुत्सद्देगिरी, द्रष्टेपण असावं लागतं. आता या क्षणी 30,000ची छावणी थेऊरभोवती विखुरली आहे. या ठिकाणी काहीही अनुचित प्रकार घडला तर आपल्या सकट आपल्या सर्व अनुयायांची कत्तल करण्याची आज्ञा श्रीमंतांनी आधीच दिलेली आहे.
माधवा, हे खरं?
ते तुम्ही पारखून घ्यावं. त्यांना सोडा. भावी पेशव्यांवर पडणारे हात कलम केले जातात.
श्रीमंत, आपल्या हुकुमानुसार सर्व गारदी वेढले गेले.
गारदी वेढले गेले?
<laughs> नारायणराव, तुम्ही बाहेर जा. गारद्यांच्या बाबतीत कसलंही गैरवर्तन होत नाही हे जातीनं पहा. काका, थांबलात का? असेल हिंमत तर उचला ती तलवार.
माधवा, तुझ्या मनात काय आहे?
आमच्या मनात काय आहे? गाढवावर बसून पुण्याच्या भर रस्त्यात तुमची मिरवणूक काढावी, गावच्या वेशीवर तुमची पूजा बांधून तुम्हाला सन्मानाने पुण्याबाहेर घालवावं.
श्रीमंत,
घाबरू नका शास्त्री बुवा. अहो, त्यांनी विचारलं म्हणून मनातली गोष्ट सांगितली. ते धैर्य आमच्यात नाही, नव्हतं.
माधवा, मी चुकलो रे.
काका, असलं वर्तन परत करू नका. लक्षात ठेवा, शत्रूवर धरायची धार ज्या दिवशी स्वकीयांवर धराल त्या दिवशी हाती असलेलं सारं यश गमावून बसाल.
नको माधवा, बोलू नको. मला क्षमा नको. मला हवी ती शिक्षा दे.
केलेली विनंती कधी ऐकली नाही. निदान निदान दिलेली शिक्षा तरी पाळा.
बोल माधवा, हवी ती शिक्षा सांग, मी आनंदाने भोगेन.
काका, नारायणाला आपलं म्हणा, जपा. त्यांना पेशवे बनवून तुम्ही कारभार करा.
माधवा.
थांबलात का? काका, काका, माझ्या मनात काहीही नाही, एवढी एकच इच्छा.
दादासाहेब श्रीमंत आपल्यावर रागावले असतील, प्रसंगी टाकून बोलले असतील, अपमानही केला असेल, सारं विसरून.
काका, माझा राग या निष्पाप लेकरावर काढू नका. घराण्याची आबरू राखा. नारायणाला आपलं म्हणा.
दादासाहेब.
माधवा, चिंता करू नकोस. नारायण माझा आहे, माझा आहे.
गजानना, दरवाजे उघडले. गजानना, गजा.